नमस्कार मित्रो, आज आपण मुंबई विद्यापीठ MA मराठीमधील सेमिस्टर वनमधील विषय आहे, सेमिस्टर वनमधला विषय आहे ऐतिहासिक भाषा विज्ञान. या भाषा विज्ञानामधील घटक 1 ऐतिहासिक भाषा विज्ञानाची भूमिका, मूलतत्वे आणि भाषिक पुनर्रचन पद्धतीचे विश्लेषण या घटकाचा आपण आढावा घेणार आहोत. हा घटक काय सांगतोय, काय समजून घेतोय, भाषा विज्ञान म्हणजे काय आणि भाषा विज्ञान म्हणजे काय, भूमिका काय आहे, मूलतत्वे काय आहेत, भाषिक पुनर्रचना पद्धत काय आहे, त्यांचं विश्लेषण काय, कसं केलं जातं ते पाहूया, समजून घेऊया. ऐतिहासिक भाषा विज्ञान, त्याचा उदय आणि स्वरूप काय आहे. ओके, तर ऐतिहासिक भाषा विज्ञानाचा उदय आणि स्वरूप. मानवी संस्कृतीमध्ये भाषेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. भाषा केवळ संवादाचे माध्यम नसून ती मानवी संस्कृतीचा इतिहास, परंपरा आणि विकास स्वतःमध्ये सामावून घेते. भाषेचा याच प्रवासाचा, तिच्या उत्पत्तीच्या बदलांचा आणि जन्यजनक संबंधांचा कालक्रमिक पद्धतीने अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे ऐतिहासिक भाषाविज्ञान होय, हिस्टॉरिकल लिंग्विस्टिक होय. तर भाषाविज्ञानमध्ये काय, तर मानवी संस्कृतीमध्ये भाषेला खूप महत्त्वाचं स्थान आहे, अनन्यसाधारण महत्त्व दिलेलं आहे. भाषा केवळ संवादाचे माध्यम नाही आहे. ही भाषा केवळ फक्त आपण संवाद करतो त्या संवादाचं किंवा एकमेकांना कम्युनिकेट करण्याचं माध्यम नाही आहे. ती मानवी संस्कृतीचा इतिहास आहे. भाषा ही काय आहे, तर मानवी संस्कृतीचा इतिहास, परंपरा आणि विकास स्वतःमध्ये सामावून घेते. भाषा काय करतं, तर मानवी संस्कृतीचा जो इतिहास आहे, जी परंपरा आहे आणि तो विकास होत आलेला आहे ते भाषेमुळे होत असतो आणि ती भाषा ती सामावून घेत असते. भाषेच्या याच प्रवासाचा, तिच्या उत्पत्तीचा, बदलांचा आणि जन्यजनक संबंधांचा कालक्रमिक पद्धतीने अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे ऐतिहासिक भाषा विज्ञान होय. भाषा म्हणजे काय, ही जी भाषा आहे, भाषेचा हा जो प्रवास आहे, तिची जी उत्पत्तीचा किंवा जे बदल होत जातात भाषेमध्ये किंवा जन्यजनक साधनांचा संबंध जो कालानुक्रमिक कालक्रमिक जो संबंध येत जातो आणि ते कालक्रमिक पद्धतीने या भाषेचा त्याच्या उत्पत्तीपासून तिच्या होणारे बदल ह्या सगळ्या घटकांचा कालक्रमिक पद्धतीने अभ्यास करणारे जे शास्त्र आहे त्याला ऐतिहासिक भाषा विज्ञान असं म्हटलेलं आहे. सुरुवातीला भाषेचा अभ्यास केवळ धार्मिक ग्रंथांच्या अर्थनिर्णयापुरती मर्यादित होता. पूर्वी काय होतं, तर भाषेचा जो अभ्यास आहे तो केवळ धार्मिक जे ग्रंथ होते ना त्यांचा अर्थ निर्णय करण्यासाठी, त्यांचा अर्थ समजून घेण्यापूर्वी फक्त मर्यादित होता. त्याला फिलोजॉफी म्हणतात, फिलोजॉफी.
फिलोलॉजी म्हणतात. तथापि 19व्या शतकात या शास्त्राला वैज्ञानिक आणि शास्त्रीय स्वरूप प्राप्त झाले. पुढे काय झालं, तर ही जे शास्त्र आहे फिलोलॉजी, त्या शास्त्राला पुढे फिलोलॉजी म्हणजे काय, धार्मिक ग्रंथाचा अर्थ समजून घेणे किंवा निर्णय करणे, अर्थनिर्णय करणे, जे धार्मिक ग्रंथ आहे त्याला फिलोलॉजी म्हणतात. तथापि मग पुढे जाऊन काय झालं, तर 19व्या शतकात या शास्त्राला, या फिलोलॉजी शास्त्राला वैज्ञानिक आणि शास्त्रीय स्वरूप प्राप्त झालं. या शास्त्रांच्या उदयातील महत्त्वपूर्ण घटना म्हणजे विल्यम जोन्स. या शास्त्रामध्ये उदयातील ह्या शास्त्राच्या उदयामध्ये महत्त्वपूर्ण घटना कोण होती, तर ती विल्यम जोन्स यांचे योगदान होतं. जनकत्व काय यांचं, तर 1887 1787 86मध्ये, 1786मध्ये सर विल्यम जोन्स यांनी संस्कृत, अच्छा, जनक कोण होते ते विल्यम जोन्स यांनी संस्कृत, ग्रीक आणि लॅटिन या भाषांमध्ये इतके घनिष्ठ आणि मूलभूत साम्य आढळते की त्या एकाच आज अस्तित्वात नसलेल्या आणि पूर्वज भाषेतून उद्भवल्या असाव्यात. काय म्हणतात ते, जॉन्स यांनी संस्कृत, ग्रीक, लॅटिन या भाषांमध्ये इतके घनिष्ठ आणि मूलभूत साम्य आढळते की त्या एकाच आज अस्तित्वात नसलेल्या आणि मूळ पूर्वज भाषेतून उद्भवलेल्या असाव्यात, असे महत्त्वपूर्ण विधान विल्यम जोन्स यांनी केले. या विधानाने तुलनात्मक भाषाविज्ञानाचा, कम्पॅरेटिव्ह लिंग्विस्टिक आणि पर्यायाने ऐतिहासिक भाषाविज्ञानाचा पाया घातलेला दिसून येतो. या शास्त्राचा मूळ आधार म्हणजे भाषा ही परिवर्तनशील असते. या शास्त्राचा मूळ आधार काय, तर भाषा ही परिवर्तनशील असते असं गृहीतक होय. भाषा स्थिर नसून ती नदीच्या प्रवाहाप्रमाणे सतत बदलत राहते. ऐतिहासिक भाषाविज्ञान याचा बदलांचा मागोवा घेते. ऐतिहासिक भाषाविज्ञान शास्त्राचे याच बदलांचा मागोवा घेत असते. ऐतिहासिक भाषाविज्ञानाची भूमिका, उद्दिष्ट आणि मूलभूत तत्त्वे काय आहेत, तर ऐतिहासिक भाषाविज्ञान केवळ भाषिक बदलांचे वर्णन करत नाही. ऐतिहासिक भाषाविज्ञान हे काय केवळ भाषिक बदलांचे वर्णन करत नाही, तर या बदलांचा कार्यकारण भाव शोधून भाषेच्या भूतकाळाचे उत्खनन करते. काय करते भाषा विज्ञानशास्त्र अभ्यास, हा अभ्यास काय करतो, तर बदलांचा कार्यकारण भाव शोधून यात जे बदल होत असतात भाषामध्ये ते कसे होतात, ते कार्य, त्याचा जो कार्यकारण भाव आहे तो भाषेच्या मूल भूतकाळाचे उत्खनन करते. आता भूमिका आणि स्वरूप काय, कालक्रमिक दृष्टिकोन.
डायक्रोनिक अप्रोच. हे शास्त्र भाषेच्या एकापेक्षा अधिक कालखंडातील बदलांचा अभ्यास करते. हे शास्त्र काय करते? ते एकापेक्षा अधिक कालखंडातील जे बदल होतात ना, त्या बदलांचा अभ्यास करत असते. उदाहरणार्थ यादवकालीन मराठी त्या आधुनिक मराठी या प्रवासातील बदलांचा अभ्यास. हे उदाहरणार्थ काय, ते यादवकालीन मराठी जी होती त्या यादवकालीन मराठीपासून तर त्या आत्तापर्यंतची जी मराठी आहे, ह्या प्रवासात जेवढे बदल झालेले आहेत त्या बदलांचा <coughs> अभ्यास हे शास्त्र करत असते. यांमध्ये भाषिक बदलांना स्थळ आणि काळ <coughs> यामध्ये काय तर भाषिक बदलांना स्थळ आणि काळ हे दोन घटक महत्त्वाचे असतात. या बदलांमध्ये काय असतात तर जे स्थळ आहे आणि जे काळ आहे ते महत्त्वाचे असतात. उत्पत्ती आणि जन्य जनक संबंधांचा शोध. एखादी भाषा कोणत्या मूळ भाषेतून, म्हणजे जनक भाषा कोणती आहे त्या भाषेचे आणि कशी निर्माण झाली, जन्य. एखादी भाषा कोणत्या मूळ भाषेतून म्हणजे जनक भाषेतून आणि कशी निर्माण झाली म्हणजे जन्य निर्माण झाली म्हणजे जन्य, या संबंधाचा शास्त्रीय शोध घेणे. उदाहरणार्थ संस्कृतपासून प्राकृत, प्राकृतपासून अपभ्रंश आणि अपभ्रंशपासून मराठी हा भाषेच्या उत्पत्तीचा क्रम निश्चित करणे. कसा? तर संस्कृतपासून प्राकृत, प्राकृतपासून अपभ्रंश आणि अपभ्रंशपासून मराठी हा भाषेचा जो उत्पत्तीचा क्रम आहे तो निश्चित करणे. भाषिक कुलसंकल्पना. भाषिक संकल्पना काय आहे? Language family classification. ध्वनी, रूप, अर्थातील साम्यांच्या आधारावर जगातील भाषांचे गट पाडून त्यांचे भाषाकुल निश्चित करणे. ध्वनी हे कसं भाषेचं भाषिक कुलसंकल्पना काय? तर ध्वनी, रूप, अर्थातील साम्यांच्या आधारावर जगातील भाषांचे गट पाडून त्यांचे भाषाकुल निश्चित करणे. उदाहरणार्थ मराठी ही इंडो आर्यन उपशाखेतील भाषा आहे जी इंडो युरोपियन भाषाकुलातील आहे. मराठी ही काय आहे? तर इंडो आर्यन उपशाखेतील भाषा आहे जी इंडो युरोपियन भाषाकुलातील आहे. परिवर्तनाचे नियमन करणे, लॉ फॉर्म्युलेशन. भाषिक बदल केवळ योगायोग नसतात तर ते विशिष्ट नियमानुसार घडत असतात. ध्वनी परिवर्तनाचे उदाहरणार्थ ध्वनी परिवर्तनाचे नियम. भाषा काय आहे ही भाषेमध्ये जे बदल होतात ना ते योगायोगानं होत नसतात, तर ते कसे बदल होत असतात भाषेबदले ते विशिष्ट नियमानुसार. ते त्याचं उदाहरण काय? ध्वनी परिवर्तनाचे नियम. अशा नियमांचा शोध घेऊन भाषिक बदलांना वैज्ञानिक आधार प्रदान करणे. मग हे जे बदलाचे जे नियम आहेत त्या अशा नियमांचा शोध घेऊन भाषिक बदलांना वैज्ञानिक आधार प्रदान करणे हे एक भाषा विज्ञानाचं कार्य आहे, उद्दिष्ट आहे.
मूलतत्वे काय आहेत? फंडामेंटल प्रिन्सिपल्स काय आहेत? तर सातत्य आणि परिवर्तनशीलता. सातत्य आणि परिवर्तनशीलता. भाषेची सातत्यता, कंटिन्युटी टिकून राहते. भाषेची जी सातत्यता आहे ती टिकून राहते, पण तिचा इतिहास दर्शवणारे ध्वनी, रूप, वाक्य आणि अर्थ हे घटक सतत बदलत असतात. भाषा काय, भाषेची सातत्य काही टिकून असते, पण तिचा जो इतिहास आहे, इतिहास दर्शवणारे जे जे इतिहास, ज्या भाषेचा जो इतिहास दर्शवणारे ध्वनी आहेत, रूप आहे, वाक्य आहे आणि अर्थ आहे, हे जे घटक आहेत ना, ते सतत बदलत राहतात. पुढे मानवी उच्चारांवर भर. जे मानवी उच्चारांवर भर दिला जातो. भाषेचा लिखित भाग नाहीसा झाला तरी भाषेचे मूळ रूप हे मानवी उच्चारात दडलेले असते, म्हणून उच्चारांचे विश्लेषण महत्त्वाचे असते. आता मानवी उच्चार काय, उच्चारण भर कसा दिला तर भाषेचा जो लिखित भाग जरी नाहीसा झाला तरी भाषेचे जे मूळ रूप आहे ते मानवी उच्चारांमध्ये दडलेले असते. जे आपण जे बोलतोय, जे उच्चारतोय, त्याच्यामध्ये ते भाषेचे मूळ रूप दडलेलं असतं. म्हणून भले भाषेचे लिखित स्वरूप जरी नष्ट झालं तरी जे मूळ रूप आहे ते तसंच राहतं. मूळ रूप जे मानवी उच्चारात आहे ते दडलेलं असतं. म्हणून उच्चारांचे जे उच्चार आहेत त्यांचे विश्लेषण महत्त्वाचे ठरते. तौलनिक पद्धती. दोन किंवा अधिक भाषांमधील भाषिक घटकांचा तुलना करून त्यांच्या अनुवंशिक संबंधांची पडताळणी करणे. पुढे काय, तर तुलना करणे, तुलना पद्धत आहे. दोन किंवा अधिक भाषा आहेत, त्यांच्यामध्ये जे भाषिकांचे भाषांमधील दोन किंवा अधिक भाषांमध्ये जे भाषिक घटक आहेत त्यांची तुलना करून त्यांच्या अनुवंशिक संबंधांचं पडताळणी करणे, शोध लावणे किंवा पडताळणी करणे. आता भाषिक परिवर्तनाचे स्वरूप. ऐतिहासिक भाषाविज्ञान प्रामुख्याने भाषेतील तीन महत्त्वाच्या घटकांमधील बदलांचा अभ्यास करते. काय करते ही? भाषिक परिवर्तनाचे स्वरूप कसं आहे? ते ऐतिहासिक भाषा विज्ञान जे शास्त्र आहे किंवा जी पद्धत आहे, अभ्यास आहे, ते प्रामुख्याने भाषेतील तीन महत्त्वाच्या घटकांमधील बदलांचा अभ्यास करते. जे भाषेतील जे घटक आहेत, बदलांचा जो घटक आहे, त्या घटकांचा, त्या बदलांचा अभ्यास करते. पहिलं काय? स्वर, ध्वनी परिवर्तन, फोनेटिक चेंज. भाषेतील उच्चारांमध्ये काळानुसार होणारा बदल. पहिला काय घटक कोणता आहे बदलांचा? तर पहिला जो बदल होतो तो स्वर ध्वनीमध्ये होतो, स्वनमध्ये. त्याच्यामध्ये भाषेतील उच्चारांमध्ये काळानुसार होणारा बदल. नंतर मग स्वरूप. स्वन परिवर्तन हे भाषाकुळातील नियमानुसार होते आणि त्यातूनच विविध भाषांची उत्पत्ती होते. ओके, मग हे स्वन परिवर्तन आहे ना, हे भाषाकुळातील जे नियम आहेत या नियमांपासून नुसार होत असते हे स्वन परिवर्तन आणि त्यातूनच जे विविध भाषांची उत्पत्ती होणं सुरू होतं. आता उदाहरणार्थ संस्कृतमध्ये क्ष, क्षचा प्राकृतमध्ये ख, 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 क्ष किंवा क्ष असं होणे.
संस्कृतमध्ये क्ष आहे, त्याचा प्राकृतमध्ये कसा ख किंवा क्ष होणे, छ होणे, हे उच्चारानुसार बदल होतात, स्वरांना परिवर्तन होतं. पुढे आहे संस्कृतमधील कर्म. कर्म प्राकृतमध्ये कम्म आणि मराठीत काम, हा काम, कामा होय. नंतर मग रूप, तिसरं हे कोणतं आहे घटक? तर रूप, व्याकरण परिवर्तन, मॉर्फोलॉजिकल चेंज, व्याकरणातील आणि शब्दांच्या रूपांमधील बदल. मग पुढे स्वरूप. स्वरूप काय? तर मूळ भाषेतील क्लिष्ट व्याकरण संस्कृत, उदाहरणार्थ संस्कृत क्लिष्ट व्याकरण काय, उदाहरणार्थ मध्य आणि आधुनिक काळात सोपे व स्थिर होते. आता उदाहरणे काय आहेत? तर संस्कृतमधील धातूंची अनेक अनेक कृदंते आणि प्रत्यय आधुनिक मराठीत नामे, विशेषणे हा किंवा अव्यय बनले. संस्कृतमधील जे धातूंचे अनेक कृदंते आहेत किंवा प्रत्यय आहेत ते आधुनिक मराठीमध्ये नामे, विशेषणे आणि अव्यय बनलेले दिसतात. मराठीने अपभ्रंशातील पुल्लिंगी आकारांत नामांची रूपे ओकारांत करण्याची वृत्ती स्वीकारली. मराठीने काय केलं तर अपभ्रंशातील जे पुल्लिंगी आकारांत होते ते आकारांत नामांची जी रूपे होते ते ओकारांत करण्याची वृत्ती स्वीकारली. उदाहरणार्थ देव चे जुने रूप होते देवो, देव देवो. अर्थपरिवर्तन, सिमॅन्टिक चेंज. आता शब्दाचा मूळ अर्थ बदलून त्याला नवा अर्थ प्राप्त होणे. अर्थपरिवर्तन म्हणजे काय? तर शब्दाचा जो मूळ अर्थ आहे तो बदलून त्याला नवा अर्थ प्राप्त होतो. स्वरूप कसं याचं? तर अर्थाचा विस्तार, मूळचा संकुचित अर्थ विस्तृत होणे. उदाहरणार्थ तैल, फक्त तिळाचे तेल. या शब्दाचा अर्थ आता सर्व प्रकारचे तेल असा झाला आहे. अर्थाचा संकोच, मूळचा विस्तृत अर्थ संकुचित करणे होणे. उदाहरणार्थ मृग, मूळ अर्थ कोणताही वन्य प्राणी, आता त्याचा अर्थ केवळ हरिण असा झालेला आहे. अर्थांतर, शब्दाला पूर्णपणे नवा अर्थ प्राप्त होणे. अर्थांतर म्हणजे काय? तर एखाद्या शब्दाला पूर्णपणे नवा अर्थ प्राप्त होणे. उदाहरणार्थ खतरा, मूळ अर्थ धोकादायक होता. आता काय, या शब्दाचा तरुणाईत उत्कृष्ट आणि भन्नाट असा अर्थ झाला आहे. तरुणाईत उत्कृष्ट आणि भन्नाट असा अर्थ झाला आहे खतरा. भाषिक पुनर्रचना पद्धती, मेथड ऑफ लिंग्विस्टिक रिकन्स्ट्रक्शन. ऐतिहासिक भाषा विज्ञानाचे सर्वात मोठे आणि वैज्ञानिक यश म्हणजे भाषिक पुनर्रचना पद्धती होय. ऐतिहासिक भाषा विज्ञानाचे सर्वात मोठे आणि वैज्ञानिक यश म्हणजे काय, तर भाषिक पुनर्रचना होय पद्धती होय. ही पद्धती ज्या मूळ भाषेचा कोणताही लेखी पुरावा उपलब्ध नाही. ही पद्धत जी आहे, ज्या मूळ भाषेचा कोणताही पुरावा, लेखी पुरावा जी मूळ भाषा आहे त्याचा कोणताही लेखी पुरावा उपलब्ध नाही, त्या भाषेचे स्वरूप तर्क नियमांच्या आधारे निश्चित करते. ही जी नवीन भाषेची पुनर्रचना पद्धत आहे, ही काय करते, ज्या भाषेचा कोणताही लेखी पुरावा नाही आहे, उपलब्ध नाही, त्या भाषेचे स्वरूप तर्क आणि नियमांच्या आधारे निश्चित करते. पुनर्रचना म्हणजे काय? उपलब्ध असलेल्या भाषिक रूपांच्या आधारावर ध्वनी परिवर्तनाचे नियम वापरून अनुपलब्ध किंवा नष्ट झालेल्या मूळ पूर्वज भाषेचे प्रोटो लँग्वेज स्वरूप निश्चित करण्याची प्रक्रिया म्हणजे पुनर्रचना होय. पुनर्रचना म्हणजे काय? जे उपलब्ध असलेल्या भाषिक रूपांच्या आधारावर, जे उपलब्ध असलेले जे भाषिक रूप आहेत त्यांच्या आधारावर ध्वनी परिवर्तनाचे नियम वापरून, जे ध्वनी परिवर्तनाचे नियम आहेत ते वापरून जी भाषा उपलब्ध नाही आहे किंवा नष्ट झालेले जे मूळ पूर्वज भाषा आहे, पूर्वज भाषेचे जे स्वरूप निश्चित करण्याची जी प्रक्रिया आहे तिला पुनर्रचना. जी पूर्वज भाषा आहे ना, त्या तिचे जे स्वरूप निश्चित करायचं आहे त्या प्रक्रियेला पुनर्रचना असं म्हटलेलं आहे. पुनर्रचना पद्धतीचे प्रकार काय आहेत? तर पुनर्रचनेचे प्रकार, स्पष्टीकरण, भाषिक दृष्टिकोन, पुरोगामी पुनर्रचना, फॉरवर्ड रिकन्स्ट्रक्शन, भाषेच्या ज्ञानात अवस्थेपासून तिच्या उत्तरोत्तर विकासाचा अभ्यास करणे. हा अभ्यास क्रमवार असतो. उदाहरणार्थ संस्कृत ज्ञान भाषेतील कर्म या शब्दाचे प्राकृत आणि मराठीमध्ये झालेले काम हे रूप पाहणे, पुढे जाणे. परावृत्ती आणि तौलनिक पुनर्रचना, बॅकवर्ड आणि कम्पॅरेटिव्ह रिकन्स्ट्रक्शन. एकाच कुळातील दोन किंवा अधिक ज्ञान भाषांची तुलना करून त्यांच्यातील साम्य आणि नियत बदलांवरून त्यांच्या अनुपलब्ध मूळ पूर्वज भाषेचे स्वरूप निश्चित करणे. हे काय की एकाच कुळातील दोन किंवा अधिक ज्ञान भाषा आहेत त्यांची तुलना करणे आणि त्यांच्यातील जे साम्य आहे किंवा नियत बदल झालेले आहेत त्यांवरून जी अनुपलब्ध, जी उपलब्ध नसलेली मूळ पूर्वज भाषा आहे तिचे स्वरूप निश्चित करणे. उदाहरणार्थ मराठी, हिंदी, गुजराती या भाषांतील शब्दांची तुलना करून त्यांच्यातील जे समान अपभ्रंश रूपाचे शोध घेणे, म्हणजे मागे जाणे. पुनर्रचनेचे महत्त्व आणि मर्यादा. पुनर्रचनेचे महत्त्व आणि मर्यादा.
महत्त्व काय तर भाषेची उत्पत्ती, तिची कालाक्रमानुसार झालेली प्रगती आणि भाषाकुळातील तिचे स्थान निश्चित करण्यासाठी पुनर्रचना पद्धती अत्यंत उपयुक्त ठरते. पुनर्रचनेचे महत्त्व काय आहे? तर भाषेची जी उत्पत्ती आहे, तिची जी कालक्रमानुसार झालेली प्रगती आहे, जी एखादी भाषा आहे तिची जी उत्पत्तीपासून ते तिची कालक्रमानुसार जी झालेली प्रगती किंवा भाषाकुळातील तिचे स्थान निश्चित करणे आणि ती भाषाकुळातील तिचे स्थान निश्चित करण्यासाठी पुनर्रचना पद्धती ही अत्यंत उपयुक्त ठरते. मर्यादा काय आहेत? तर पुनर्रचना पद्धतीच्या मर्यादा काय आहेत? तर पुनर्रचना पद्धतीनुसार ध्वनी परिवर्तनाचे नियम वापरून मूळ भाषेचे रूप निश्चित केले जाते. पुनर्रचना या पद्धतीमध्ये काय होतं, तर ते ध्वनी परिवर्तनाचे जे नियम आहेत ते नियम वापरून जी मूळ भाषा आहे तिचे रूप निश्चित केले जाते. परंतु मूळ भाषेतील व्याकरण, अर्थछटा किंवा शब्दसंग्रह यांची 100% अचूक माहिती मिळू शकत नाही. पण काय होतं, ते जी मूळ भाषेतील जे व्याकरण आलेले आहेत, अर्थछटा किंवा शब्दसंग्रह आहेत यांची 100% अचूक माहिती मिळू शकत नाही. त्यामुळे पुनर्रचित स्वरूप सुमारे 50%पर्यंतच अचूक असू शकते. पुढे समारोप. ऐतिहासिक भाषाविज्ञानाचे योगदान. ऐतिहासिक भाषाविज्ञान हे केवळ शब्दांचे विश्लेषण करणारे शास्त्र नाही, तर ते मानवी इतिहासाचे भाषिक उत्खनन करणारे शास्त्र आहे. ऐतिहासिक भाषाविज्ञानाचे योगदान काय आहे? तर ऐतिहासिक भाषाविज्ञान हे केवळ केवळ शब्दांचे विश्लेषण करणारे शास्त्र नाही, तर ते मानवी इतिहासाचे भाषिक उत्खनन, जे मानवी इतिहासामध्ये जे भाषा आहे त्या भाषेचं उत्खनन करणारे शास्त्र आहे. यामुळे इंडो युरोपियन भाषाकुलासारखे जगातील सर्वात मोठे भाषाकुळ आणि त्याचे भाषिक वर्गीकरण शक्य झाले. यामुळे काय झालं, ते इंडो युरोपियनमध्ये जे भाषाकुळ होतं यांसारखे जगातील सर्वात मोठे भाषाकुळ आणि त्यांचे भाषिक वर्गीकरण करणे शक्य झाले. भाषेतील परिवर्तने का, कशी आणि कोणत्या नियमानुसार होतात हे वैज्ञानिक आधारावर सिद्ध होते. भाषेचे जे परिवर्तन होतं ना, ते का होतं, कशी होतात किंवा कोणत्या नियमानुसार होतात हे वैज्ञानिक आधारांवर सिद्ध झाले आहे. एखादी भाषा दुसऱ्या भाषेवर का आणि कधी प्रभाव टाकते, उदाहरणार्थ फारसीचा मराठीवर, हे स्पष्ट झाले आहे. सारांश, ऐतिहासिक भाषाविज्ञान भाषेचा इतिहास उलगडून दाखवते. ऐतिहासिक भाषाविज्ञान काय आहे, तर जी भाषा आहे त्या भाषेचा इतिहास उलगडण्याचं काम करतं, उलगडून दाखवते, ज्यामुळे भाषेची शाश्वतता आणि परिवर्तनशीलता या दोन्ही गोष्टी सिद्ध होतात. त्यामुळे काय होतं, तर जे भाषेची जी शाश्वतता आहे, सस्टेनेबिलिटी आहे आणि ती परिवर्तनशीलता या दोन्ही गोष्टी सिद्ध होतात. त्याचमुळे भाषाविज्ञान क्षेत्रातील हे एक अत्यंत महत्त्वाचे मूलभूत अभ्यास क्षेत्र आहे. त्यामुळे काय ते भाषाविज्ञानामध्ये, भाषाविज्ञान क्षेत्र जे आहे त्यातील हे एक अत्यंत महत्त्वाचे आणि मूलभूत अभ्यास क्षेत्र आहे. तर मित्रांनो, हा घटक भाषाविज्ञान ऐतिहासिक भाषा विज्ञान हा घटक आज आपण इथे संपवलेला आहे. या घटकामध्ये आपण पाहिलं की ऐतिहासिक भाषा विज्ञानाची भूमिका काय आहे, मूलतत्व काय आहे, भाषिक पुनर्रचना पद्धतीचे विश्लेषण पाहिले. तर आज आपण इथेच थांबूया. धन्यवाद.